हॅलो एव्हरीवन, जॉईनिंग करायचं सगळ्यांनी फास्ट. आजचा लाईव्ह ज्वेलरीचा असणार आहे. बुकिंग नंबर जोपर्यंत येतोय, काल जसं लास्ट मुमेंटला विनर झालेला आहात, आज तसा रिस्क घेऊ नका. सुरुवातीला शेअरिंग करून घ्या, म्हणजे विनर्स व्हाल सुरुवातीलाच. सो चला, सो आपण पिन केलेला आहे नंबर, बुकिंग नंबर जो पिन केलेला आहे त्याला सगळ्यांनी हाय करायचं. आत्ता कोणाची इन्क्वायरी आली मला? आता लाईव्हमध्ये मला इन्क्वायरी रिप्लाय करता येणार नाही, ठीक आहे. तर चला, टार्गेट पटापट पटापट अचीव करायचे सगळ्यांनी. हे काय आलंय मला? शेअर डन झालं. चला पटापट शेअर डनची कमेंट करायची. सुंदर अशी ज्वेलरी बघायची, बॅक कॅमेऱ्याने बघायची, फ्रंट कॅमेऱ्याने नाही बघायची. आज बॅक कॅमेऱ्याने छान समजते ज्वेलरी. आपण कॉम्बो आणलेले आहेत, फॉर्मिंगचे कॉम्बो, सुंदर असे इयरिंग्स, झुमके, छान छान असे झुमके असणार आहेत फॉर्मिंगचे आणि ज्वेलरी वगैरे छान आहे. आज कॉम्बोमध्ये सगळ्यांनी बुकिंग करायची आहे. शेअरिंग डन करायचं. 70+ आपले शेअरिंग व्ह्युअर्स गेलेच पाहिजे कंपल्सरी. आणि जे वर्क फ्रॉम होम करतात त्या सगळ्यांनी लाईव्हला जॉईन राहायचं आहे, म्हणजे तुम्हाला कस्टमरला एक्सप्लेन करताना, सांगताना, समजवायला किंवा एखादी क्वेरी आली तर ती एक्सप्लेन करताना तुम्हाला डिफिकल्टीज येणार नाही. ते तेव्हाच होईल ज्यावेळेस तुम्ही लाईव्हला प्रोडक्ट समजून घ्याल. ठीक आहे, ऑल क्लिअर. बुकिंग नंबर जो दिलाय त्याच्यावरतीच बुकिंग करायची. माझ्या नंबरला केल्यानंतर आर्टिकल रिस्टॉक होईपर्यंत वेट करावं लागतं. स्टँड चेक नाही केला, स्टँड केलं होतं का? ओके, नो. चला झाले, शेअरिंग डन झालं सगळ्यांचं. अप्रॉक्सली नेहमीचे मेंबर्स यायला 5-10 मिनिट जातात, पण ठीक आहे, आपण लाईव्ह तोपर्यंत चालू करून बघायला स्टार्ट करणारच आहोत. ओके, सो सगळे जे दागिने आहेत, जे कॉम्बोज आहेत, बॅक कॅमेऱ्याने बघायचे, म्हणजे सगळ्यांना क्लिअर समजतं की एक्झॅक्टली फिनिशिंग कशी आहे. लास्ट टाइम आपण हाफ लाईव्ह केलेला होता ना बॅक कॅमेऱ्याने. सो सुंदर असे कॉम्बोचे सेट ऑलरेडी जे बॅक साईडला जे लावलेले आहेत ना, हे सगळे जे आहेत ते रजवाडीमध्ये आहेत. ठीक आहे, चलो बघायला स्टार्ट करायचं. हे बघा, आम्ही सुंदर असा इथे रजवाडीचा एक सेट लावलेला आहे. मंगळसूत्र आलेलं आहे नवीन असं छान रजवाडी पॉलिशमध्ये, खूप छान फिनिशिंग येते याची आणि स्टोन वर्कमध्ये असतं, केम्पूचे स्टोन आहे. मस्त. ताई जेवण झालं का? हो. हे बघा, सुंदर असा हा न्यू MS आलेला आहे. छान डिझाईन बघा, बीड्सची डिझाईन सुद्धा खूप क्वालिटी खूप सुंदर आहे, एकदम छान. सो असे आर्टिकल्स न्यू न्यू येत असतात, एडी स्टोनमध्ये सुद्धा येत असतात, त्यानंतर रजवाडीमध्ये येत असतात, मॅट पॉलिशमध्ये येत असतात, सगळे ऑल. सो सगळ्यांनी बघायचं. हे वेअर केलेलं जे आहे हे वालं आपण विक्टोरियनचं बघतो. विक्टोरियनचं कलेक्शन बऱ्याचदा दाखवलेलं आहे. ज्यांना माहीत नाही त्यांनी ज्वेलरीच्या लाईव्हची लिंक देते मी, मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा लिंकसाठी आणि विक्टोरियनचं कलेक्शन बघायचं. एक नंबर सुपर कलेक्शनमध्ये जाणार आहे. हाय हॅलो एव्हरीवन, सगळ्यांना hi hello everyone. Okay, so आपण बघूया बॅक कॅमेऱ्याने लाईव्ह चालू करूया. सगळे आलेच असतील. दागिन्यांचे सेट जे आहेत हे पहा, तर हे असे कॉम्बोज आपण लावलेले आहेत दागिन्यांचे. एक मिनिट, हे पहा, हे असे तुम्ही वेअर केलेलं कितीला आहे? मी वेअर केलेलं आहे ते पण 1100 रुपयेचं आहे. सुंदर असा कॉम्बो जाणार आहे. फर्स्ट कॉम्बो बघतोय आपण. हा जो कॉम्बो आहे याला पेंडेंट आहे, गोल्डन बीड जाणार आहे. पॉलिशिंग फिनिशिंग बघायची आहे दागिन्यांची आणि बुकिंग करायचं आहे. सुंदर अशा ऑफर्समध्ये जाणार आहे. ह्याच्यासोबत शॉर्ट MS मिळणार आहे. हे जे दिसतं आहे हे वालं शॉर्ट MS मिळणार आहे तुम्हाला. बॅक कॅमेऱ्याने बघतोय यासाठी. लिंक स्टेटस डन, ओके चलो. सो हा वाला जो कॉम्बो आहे फर्स्ट वाला कॉम्बो, तर हा वाला बुकिंग करायचं आहे 1550 मध्ये. <laughs> काय होतं, साडीला काही प्रॉब्लेम नाही फ्रंट कॅमेऱ्याचा, पण ज्वेलरीला होपसो की बॅक कॅमेरा असेल तर तुम्हाला जास्त चांगलं कळेल. सो फर्स्ट कॉम्बो बघतोय हा वाला आपण. ओके, सगळ्यांनी बघून घ्यायचं, बुकिंग करायचं असेल, हा आवडला असेल तर स्क्रीनशॉट घेऊन ठेवायचा, म्हणजे आपल्याला परत रिपीट बघायची गरज नाही पडणार. नेक्स्ट बघायचं, चला नेक्स्ट वाला हा जाणार आहे. लाईव्ह आपला अर्धा तास ते फार ते फार 45 मिनिट्सचा असणार आहे, त्याच्यामुळे स्क्रीनशॉट घेतला तर तुम्हाला इझी जाईल बुकिंगला. नेक्स्ट आहे हे राऊंड पेंडेंटमध्ये जाणार आहे आणि त्याच्यासोबत हे शॉर्ट MS हे वालं येणार आहे.
हे वाला 1550 मध्ये हा कॉम्बो सुद्धा बुक करायचा आहे. 36 इंच लेंथ येते मंगळसूत्राची लॉंग वाला, ठीक आहे. आणि जे शॉर्ट वाला आहे ते अप्रॉक्सली जे मिनी MS आपले येतात, तुम्ही रेग्युलर वेअर करतात तेवढीच लेंथ येते, ठीक आहे. हा झालेला आहे सेकंड कॉम्बो आहे. शेअरिंग डन सगळ्यांचं झालेलं आहे का? मेसेज करा, कमेंट करून सांगायचं शेअरिंग डन झालेलं आहे ना. हो, मेसेज करा फक्त, शेअर डनचा नका करू. ज्यांनी शेअर डनची कमेंट केली त्यांनी परत शेअर डन अशी नका करू कमेंट, हां, कन्फ्यूज व्हायला लागतं. चला थर्डवाला कॉम्बो बघायचा आहे. हा कॉम्बो थोडा हेवी जातो कारण हे 6 लाईनमध्ये येतं हे वालं MS, ठीक आहे. हे 6 लाईनमध्ये येतं. वाटीची डिझाईनची फिनिशिंग जबरदस्त येते ही बा. तर हे वाला सुद्धा 1850 मध्ये हा कॉम्बो बुक करायचा आहे. 6 लाईन MS येणार आहे. हे जे आहेत हे 4 लाईन MS आहेत, हे 6 लाईन MS आहेत, ठीक आहे. WhatsApp status link done, okay fine. So हे वाला जे तुम्ही बघताय हे वाला जे आहे 1850 मध्ये कॉम्बो बुक करायचा आहे. एकदम प्रीमियम क्वालिटी येते. तुम्ही जवळून मी दाखवायचा प्रयत्न करते दरवेळी की जेणेकरून फिनिशिंग लक्षात यावी. हे बघायचं आहे, वाटी same same to same gold सारख्या येतात, क्रिस्टलची फिनिशिंग आणि त्याच्यासोबत सुंदर असं हे जाणार आहे शॉर्ट MS. हे अजून क्लिअर हवंय एवढं ओके. सो हे वाला शॉर्ट MS या MS सोबत येणार आहे. हा थर्ड आहे कॉम्बो 1850 मध्ये, याला बुकिंग करायचं आहे. पुढे जाणार आहे नेक्स्ट हा वाला बघायचा आहे. तर याच्यामध्ये हे पहा, ह्याच्यामध्ये पेंडेंटवाला हे येणार आहे गोल्डन बनीमध्ये आणि त्याच्यासोबत ही पट्टी MS येणार आहे, जे गोल्डन पट्टीमध्ये येतं, कम्प्युटर पट्टी म्हणतो आम्ही याला. सो ह्याच्यासोबत हे वाला शॉर्ट MS येणार आहे, ठीक आहे. सो याचा सुद्धा बुकिंग आहे 1750चं कॉम्बोमध्ये. हे दागिने तुम्ही जर एक हाती वापरले, जसं की एकानेच वापरले, दुसऱ्या कोणाला शेअरिंग करायला जर नाही दिले तर 3-3 वर्ष दागिने आहे असे राहतात. त्याला परफ्यूम स्प्रे करायचा नाही, टाळायचा जेवढं जमेल तेवढं, कारण की परफ्यूमच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यावरती केमिकल आहे तर ते याच्या दागिन्यांवरती इफेक्ट करतं. सो ज्यात तुम्हाला पॉलिथीन येतात ह्याच्याबरोबर त्याच्यातच ठेवायचे, त्याच्यातच कॅरी करायचे, वेगळं आपण डब्बा वगैरे काही काही करायचं नाही. सो एवढीच काळजी घ्या फक्त. दागिने सुंदर तुम्हाला टिकणार आहेत, छान टिकणार आहेत, विना नॉन वॉरंटीमध्ये टिकणार आहेत.
चला नेक्स्ट जायचंय. ह्या 2000 रुपयाचा कॉम्बो पडतो हा. हे पहा, छान असं वाटी आहे, याला सेम गोल्ड सारखीच फिनिशिंग येते. हे पहा, फिनिशिंग सेम गोल्डची. याच्यासोबत कॉम्बो तुम्हाला करायचा असेल, हा कॉम्बो सुद्धा 2000 रुपयात हा कॉम्बो मिळून जातो. सेम सांगितलं तुम्हाला की वेअरिंगचं जे इन्स्ट्रक्शन्स आहेत सेम आहेत सगळ्यांसाठी, काही असं डिफिकल्टीज नाही आहेत. हे बघा, जेवढे पण कॉम्बोज तुम्हाला दाखवले सगळ्याच कॉम्बोजना सेमच आहे. सो आपण बॅक कॅमेऱ्याने जे दागिने बघतोय त्याची तुम्हाला फिनिशिंग वगैरे नाही. हे Shivansh Collection आहे ताई. हो, आज ज्वेलरी कलेक्शन आहे. तर छान असं हे वालं वाटी पेंडेंट जाणार आहे. ज्यांना नाजूकमध्ये कॉम्बो हवाय, हे बघ, त्याच्यासोबत शॉर्ट MS हे येणार आहे. खूप छान डिझाईन्स आलेले आहेत. आता फेस्टिवल असल्यामुळे सगळा फ्रेश स्टॉक आहे आणि फ्रेश स्टॉकमध्येच तुम्हाला बुकिंग करायचं आहे, कारण की आपण ओल्ड स्टॉकमध्ये आता काही म्हणजे काहीच उरलेलं नाही आहे. ओल्ड डिझाईन्समध्ये काही शिल्लक नाही, सगळे न्यू वन झालेले आहेत. सो हे बघा, हे वाटी येणार याला आणि हे शॉर्ट MS. तर हे 1350 मध्ये बुक करायचे आहेत हे दोन. ठीक आहे, ही वाली डिझाईन आणि जी डिझाईन दाखवतोय ना तीच बुक करा. त्याच्यामध्ये अजून आहे का, अजून असं आहे का, तर नाही. पाऊस आहे का तुमच्याकडे? हां, थोडंसं वातावरण आहे वाटते पावसाचं, नाही? तर झालं, नेक्स्ट बघायचं आहे. 1350 मेसेज लवकर जात नाही. बुकिंग नंबरला मेसेज करा, रीड होऊन जाईल लगेच. हाय समरीन. हा वाला 1350 मध्ये बुक करायचा आहे कॉम्बो. बघा हा वाला, प्रत्येकाच्या प्राइस वेगळ्या वेगळ्या आहेत. मी इथून सांगितलेलं आहे. 1650 आहे, हा 1650 आहे, सॉरी 1550 आहे, 1550चाच आहे. हा 1850चा आहे, हा अगेन 1750चा आहे कॉम्बो. हा वाला 2000 रुपयाचा कॉम्बो आहे, हा 1350चा कॉम्बो आहे. लाईव्हमध्ये सगळ्यांना रिपीट दाखवले. चला, हा पण 1550चा कॉम्बो आहे. हा वाला पण 1650चा कॉम्बो आहे. कॉम्बोमध्ये प्राइस परवडतात, खूप चांगल्या परवडतात. पॉलिशिंग इतकं छान फिनिशिंग, हे बघा फिनिशिंग बघायची दागिन्यांची, खूप जबरदस्त. फ्लॉवर जरी दिलेले आहेत, रोजेस, इतके छान फिनिशिंग आहे. प्राइस मी सांगितलेले आहेत आणि एक हाती वापरा म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही युजेसला, ड्युरेबिलिटीला चांगले टिकतात एक हाती वापरल्यानंतर.
हार्ट लाईक सगळ्यांनी करायचंय. ओके, हार्ट लाईक शेअरिंग सगळ्यांनी करायचंय. चलो, सो आता वळूया आपण फॉर्मिंगकडे. फॉर्मिंग MS म्हणजे ज्याच्यामध्ये आपण जे आपलं ओरिजिनल ट्रेडिशनल गोल्ड येतं जे आपलं ते वालं गोल्ड असतं, त्याचं पॉलिशमध्ये हे येतात. सो हे वाटी पेंडेंटमध्येच आहे. हे या टाईपमध्ये चेन येते आणि गहू मण्यांची डिझाईन आहे याला. हे पहा, पूर्ण डिझाईन जी आहे गहू मण्यांची दिलेली आहे. तर आता हे लॉंग MS 36 inch long MS आणि त्याच्यासोबत हे शॉर्ट MS, दोन्हीचा कॉम्बो 999ला लावलेला आहे. आणि या कॉम्बोसोबत हे वाले इयरिंग्स जे आहेत, हे बटन टॉप्स आहेत, ते फ्री गिफ्टमध्ये येणार आहेत. लक्षात येते सगळ्यांच्या? कॉम्बो कसा लावलेला आहे आपण फॉर्मिंगचा? 999ला कॉम्बो लागलेला आहे आणि ते एक हे जे MS आहे हे फ्री गिफ्टमध्ये जाणार आहे फॉर्मिंगचं. काय आलं?
Tops
हां, टॉप्स फ्री गिफ्टमध्ये येणार आहेत हे वाले. हे बटन टॉप्स जे आहेत डेली वेअरचे ते फ्री गिफ्टमध्ये येणार आहेत चांगल्या क्वालिटीचे. सो हा कॉम्बो आहे फॉर्मिंगचा जो आपण बघत आहोत, long MS, short MS आणि then earring. चलो नेक्स्ट वाला बघायचं आहे. हे सायली मंगळसूत्र जे आहे प्रचंड ट्रेंडमध्ये आहे मार्केटमध्ये, सतत 12 महिने ट्रेंडमध्ये. साडी भेटली तुम्हाला? हो. आणि कालच्या लकी विनर्सने आज स्वतःच पिकअप केली साडी आपल्याकडे. रात्रीचे लकी विनर्स होत्या ताई, त्यांनी येऊन पिकअप केली साडी. सो त्यांची काही कुरिअर नाही करावी लागली आपल्याला, जवळच राहतात ते. आज कळलं ते जवळ राहतात म्हणून. हे पहा, हे शॉर्ट MS येणार आहे, हुबेहूब गोल्ड सारखी डिझाईन येते याला. आणि हे सायली मंगळसूत्र जे आहे लॉंग, ह्या दोन्हीचा कॉम्बो 999 मध्ये जाणार आहे. आणि अगेन सेम बटन टॉप्स आहेत, फ्री गिफ्टमध्ये येणार आहेत. सो बुकिंग नंबरला मेसेज करून बुकिंग करत जायचं आहे. लाईव्ह आपला थोड्या वेळासाठी असतो. ज्वेलरी आपण जे कॉम्बोज वगैरे आणलेले खूप इफेक्टिव्ह कॉम्बोज असतात, म्हणजे खूप फास्ट सेलिंग होणारे असतात, त्यामुळे वेट नाही करायचा. चलो आजचं काय सगळे अजून कामच आवरायचं. टाइम काय झालाय? 9:45. 10ला तर लाईव्ह बंद व्हावं लागणार आहे आपला, होणारच आहे लाईव्ह बंद. सो त्याच्या आधी काय असेल ते कंप्लीट करायचं, कारण सध्या ऑर्डर लोड असतो, सो लेट होतं आपल्याला पॅकेजिंगला. थर्ड कॉम्बो बघायचा आहे. हे येणार आहे लॉंग MS वाटी असलेलं, त्याच्यासोबत हे इयरिंग्स असणार आहेत आणि हे शॉर्ट MS, असा हा 3 पीसचा कॉम्बो येणार आहे 999. शिपिंग सगळीकडे 50 रुपये आहे महाराष्ट्रामध्ये. All clear?
चला नेक्स्ट वाला बघायचा आहे. चैन साखळीमध्ये वाटी असलेलं हे वाला लॉंग MS आहे आणि त्याच्यासोबत हे शॉर्ट MS येणार आहे. आणि हे जे MS आहेत ना, इतका छान रिव्ह्यू आहे यांचा की सेम हुबेहूब सोन्यासारखे वाटतात. कस्टमर सांगतात की सेम गोल्ड आहे, गोल्ड, काहीच फरक येत नाही, इतके सुंदर आहेत. हे बघा, ह्याची जी साखळी आहे ना, जशी आपली गोल्डची असते ना साखळी, सेम येते. त्यामुळे याच्यात आणि ओरिजिनल गोल्ड आणि हे वालं कलेक्शन डिफरन्सिएशनच करू शकणार नाही कोणी. छोटे छोटे लाईव्ह असतात जेणेकरून तुम्ही पटकन बघून पटकन बुकिंग करू शकता. जास्त लाईव्ह करायला होत नाही वेळ सध्या, आपण याच्यातच आनंदी राहू. सो हे वालं MS आहे, याच्याबरोबर जाणार आहे या MS बरोबर, ठीक आहे, लॉंग MS बरोबर. सो याची सुद्धा साखळी युनिक आलेली आहे. 999 मध्ये हे वाला कॉम्बो सुद्धा भेटणार आहे आणि त्याच्यासोबत जे बटन टॉप सांगितले, फिनिशिंग बघा सेम गोल्ड सारखी येते हुबेहूब. हे साखळीमधलं MS आहे हे वाला. आणि कॅश ऑन डिलिव्हरी आपल्याकडे नाही कधीच, म्हणजे मध्यंतरी ट्राय केलेलं होतं पण बरेच डिलिव्हरीला प्रॉब्लेम येतात, डिलिव्हरी होत नाही आहे प्रॉपर, बरेच इश्यू आहेत त्याचे. सो त्याच्यामुळे ते कॅन्सल केलेलं आहे. हे पहा, हे वाला साखळीतलं MS आहे, हे वाला, आणि त्याच्यासोबत मग हे शॉर्टवाला MS येणार आहे, हे वाला. सो हे शॉर्टवाला MS असा हा दोन्हीचा कॉम्बो येणार आहे. 36 इंचमध्ये लॉंग जाणार आहे आणि शॉर्ट आहे ते रेग्युलर आपलं वेअरिंग आहे ते. सो हा 999मध्ये हा सुद्धा कॉम्बो बुक करायचा आहे सगळ्यांनी. आणि त्याच्यासोबत हे आपण सांगितले ना बटन टॉप्स जे आहेत डेली वेअरचे, हे फ्री गिफ्टमध्ये येणार आहेत. यासोबत या ज्या MS सोबत सांगितले त्या त्या MS सोबत कॉम्बो सोबतच येणार आहेत तुम्हाला. खूप छान साखळी आहे याची आणि वेगळी आहे अशी नेहमीपेक्षा काहीतरी युनिक डिझाईन जी गोल्डमध्येच बनते ही साखळीची डिझाईन, 1 ग्रॅममध्ये नाहीच येत मोस्टली, नाहीच्या बरोबरच आहे ते. सो याच्यासोबतच तुम्हाला इंट्रोड्यूस करायचं होतं आपल्याला काही इयरिंग्स. हे पहा, या इयरिंग्स आलेल्या आहेत छान अशा न्यू इयरिंग्स आलेले आहेत. तुम्ही जे सुई दोरा वगैरे वापरतो आपण किंवा त्या टाईपमध्ये जे वापरतो ते वाले हे इयरिंग्सचं पॅटर्न आलेलं आहे. आणि याचं बुकिंग करायचं आहे.
हां, 299 प्लस शिपिंगमध्ये बुकिंग करायचं आहे. फिनिशिंग जवळून बघा, जबरदस्त फिनिशिंग येते, सेम गोल्ड, अगदी गोल्ड. 299 प्लस शिपिंगमध्ये याचं बुकिंग करायचं आहे. याच्यामधले डिझाईन्स दाखवते. एकतर ही आहेच, हे वाले झुमके आहेत 350ला, जे फॉर्मिंगमध्ये येतात, चांगले क्वालिटीतले झुमके येतात, जे तुम्हाला फॉर्मिंगच्या MS सोबत वेअर करायचे असतील. सो यांना प्रिफरेबल ठेवा, बेस्ट क्वालिटीमध्ये हे झुमके येतात. आधी एक दाखवलेलं होतं ते. त्याच्यानंतर हे वाले बुकिंग करायचं आहे 250मध्ये, शिपिंग सगळ्याला एक्स्ट्राच आहे. हे वाले 250मध्ये बुकिंग करायचं आहे, जे झुमके तुम्हाला फॉर्मिंगच्या MS सोबत कॅरी करता येतील असे. 250 रुपयेमध्ये हे वाले झुमके करायचे. चला नेक्स्ट दाखवते याची डिझाईन्स. हे झुमका आणि साखळी दोन्हीची डिझाईन्स येते, तर याचं सुद्धा बुकिंग करायचं आहे 299मध्ये. शिपिंग सगळ्याला एक्स्ट्रा आहे, शिपिंग 50 रुपीज ऑल ओव्हर महाराष्ट्र. 299मध्ये हे सुद्धा बुक करायचं आहे. सो हे तुम्हाला जे पॅटर्न दाखवते हे रेग्युलर वेअर बेसिसमध्ये जातात, आपल्याकडे प्रचंड सेल आहे याचा, रेग्युलरली सेल आहे. आणि हा एक आहे, याच्या साखळ्या तुम्ही काढून ठेवू शकता किंवा ह्याच्यात यूज पण करू शकता, दोन्ही केसेसमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. हे सुद्धा तुम्ही 299 प्लस शिपिंगमध्ये हे बुकिंग करू शकता. याच्या साखळ्या बाजूला काढून ठेवता येतात. ओके, सो हे इयरिंग्स फॉर्मिंगच्या MS सोबत आपल्याला कॅरी करता येतात, असे वाले इयरिंग्स आहेत डेली वेअरसाठी तुम्हाला लागणार आहे. आता याच्या व्यतिरिक्त जरा साऊथ पॅटर्नमध्ये जे झुमके येतात कायम ट्रेंडिंगमध्ये असलेले, हे बघ सुंदर असे झुमके असतात हे. याची प्राइस अप्रॉक्सली हे 499 प्लस शिपिंगमध्ये हे झुमके जातात. क्वालिटी केम्पूचे स्टोन येतात याला. मी माहिती छान सांगते. हे क्रिस्टलचे जे बीड्स आहेत इतक्या छोट्या छोट्या मण्यांवर सुद्धा काम केलेलं आहे आणि त्याच्या खाली परत क्रिस्टलचं बीड्स दिलेलं आहे. इतका कारागिरीचे काम ह्याच्यामध्ये झालेलं असताना खूप छान काम करतात. आणि ह्याच्यामध्ये लेबरच जास्त, लेबर चार्ज जो असतो तोच जास्त जात असतो. क्वालिटी एक नंबर येते स्टोनची क्वालिटी. 499 प्लस शिपिंगमध्ये बुक करायचं, प्रीमियम क्वालिटीमध्ये जाणार हे.
आणि याच्यामध्ये सायझेस अप होतात. Okay, thank you Sakshi. ह्याच्यामध्ये सायझेस म्हणजे जसं की आता ती साईज आणि या साईजमध्ये फरक येतो. हे पण साऊथचं केम्पू स्टोनमध्येच येणार आहे. तर खूप सुंदर क्वालिटी असतात याच्या, खूप छान एक वेगळाच लुक येतो वेअर केल्यानंतर आहे ना, जबरदस्त छान वाटतं असं की काहीतरी वेगळं वेअर केलंय बाबा, युनिक केलेलं आहे, तो वाला फील ह्यातून 100% भेटणार आहे. आणि आपल्याकडे thank you Samreen. हे वाले सुद्धा बघा डेली वेअरिंगसाठी, म्हणजे फॉर्मिंगच्या MS वरती सेम गोल्ड गोल्ड ही वाली फिनिशिंग देणारे हे झुमके अगदी सेम येतात हे पण. सो हे वाले जे झुमके आहेत याची प्राइस 499 प्लस शिपिंगमध्ये. हे सुद्धा आपल्याकडे प्रचंड सेल होतो, प्रचंड खूप सेल जबरदस्त आहे याचा. सो हे झुमके इंट्रोड्यूस करायचे होते आणि कॉम्बोज जे आपण बघितले, फॉर्मिंग कॉम्बोज 999चे जे बघितले, सुईदोरामध्ये हे आहे ताई. आता सुईदोरा पॅटर्न वेअर केल्यावर जो लुक येतो तो हा वाला आहे. ठीक आहे. आणि हे कॉम्बोचं ओव्हरऑल लुक मी परत एकदा रिपीट करते. टाइम काय झालाय? हां, कारण 10ला लाईव्ह क्लोज होणार आहे. आजचं टार्गेट काय अचीव झालेलं नाही आहे आपलं. उद्या परत सेम टाईमला लाईव्ह होणार आहे. सो सगळ्यांनी जॉईन करायचं आहे. हा लाईव्ह जो आहे यूट्यूबला अपलोड होतो. सो ज्यांना इंस्टाग्राम ॲक्सेस नाही आहे किंवा ज्यांनी वापरत नाही त्यांनी यूट्यूबवरती किंवा यूट्यूबची लिंक शेअर करायची आहे, म्हणजे सगळ्यांना पाहता येईल. ठीक आहे. झुमका खूप चांगल्या क्वालिटीचे झुमकेज वगैरे दिलेले आहेत आपण. म्हणजे झुमक्याच्या मध्ये व्हॅरिएशन एवढे छानच आहेत की आपल्याला असं वाटणार नाही की ते ओरिजिनल आहे, खोटे आहे काय. सो आजचं कलेक्शन हे वालं होतं, कारण ज्वेलरीचं लाईव्ह पूर्ण सगळी ज्वेलरी एकाच टाइममध्ये दाखवायचं म्हणलं तर शक्य होत नाही. ठीक आहे. आजचं टार्गेट अचीव नाही झालं काही हरकत नाही, आपण उद्याचा लाईव्ह आहे आपल्याकडे, उद्याचं टार्गेट अचीव करायचं आहे. वर्क फ्रॉम होम करणाऱ्या सगळ्यांनी लाईव्ह शेअर करायचं आहे आपल्या आपल्या स्टेटसला. ठीक आहे. So good night to all. भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये, असंच शॉर्ट टाइम लाईव्हमध्ये. Bye bye.